सर्वसामान्य जनतेचा आवाज तळमळीने मांडणारे लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा शुभेच्छुक माननीय श्री नाथाजी पाटील धडाडीचे शेगाव जिल्हा परिषद गटाचे नेते एक मनमिळावू व्यक्तिमत्व कुंभारी व माननीय सौ अर्चना नाथा पाटील माननीय पंचायत समिती सदस्य कुंभारी व समस्त श्री नाथा पाटील मित्रपरिवार कुंभारी तालुका जत आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज सोन्याळ व परिसरात भीषण पाणी टंचाई पाणी सोडा अन्यथा सोन्याळ येथे रास्ता रोको करणार असल्याचा शेतकऱ्यांचा इशारा जत तालुक्यात पाणी टंचाईचा भीषण प्रश्न ऐरणीवर आला असून विशेषत जत पूर्व भागातील पाण्याअभावी शेतकऱ्यांची अवस्था दयनीय झाली आहे सोन्याळ तालुक्यात जत येते गतवर्षी महिषाळ योजना माध्यमातून कृष्णामाईने सुमारे तीन वेळेस आपली कृपादृष्टी दाखवल्याने फारशी पाणीटंचाई भासले नव्हते पण याउलट यावर्षी एकदाही महिशाळ योजनेचे पाणी एकदाही आले नसल्याने कृष्णामाई नाराज झाली आहे का असा यक्ष प्रश्न या शेतकऱ्यांच्यात निर्माण झाला आहे या भागातील पाणी अभावी फळभागा नष्ट होण्याच्या मार्गावर असून पशुधन देखील धोक्यात आले आहे लवकरात लवकर माडग्याळ ओढ्याला पाणी सोडून शेतकऱ्यांची चाललेली फरफड थांबवावी आणि आता सोन्याळ फाटा येथे सर्व शेतकरी समवेत रास्ता रोकोचा इशारा येथील शेतकऱ्यांनी दिला आहे याबाबत लोकशाही महाराष्ट्र न्यूजची बोलताना येथील शेतकऱ्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया पाहो नमस्कार मी श्रीमंत रामचंद्र बगलीन राहणार सोन्याळ आता सध्या यावर्षी दुष्काळाचं एकदम गंभीर परिस्थिती आहे आमच्याकडे जनावरांना व माणसांना सुद्धा पियायला पाणी नाही फळबाग तरी वाळून चाललेले आहे आणि गेल्या वर्षी मडगाळ वाड्याला पाणी सोडले होते दुष्काळ असताना सुद्धा यावेळी एकदाही पाणी सोडलेलं नाही आणि यामुळे या गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि वारंवार तोंडी आश्वासन मिळत आहे म्हैसाळ योजनेच्या ऑफिसरकडून पण ह्या वर्षी एकदाही पाणी सोडलेलं नाही म्हणून आम्ही विनंती करून सुद्धा पाणी सोडलेलं नाही त्यामुळे आम्ही रस्ता रोडो ह्यासाठी आंदोलन करणार आहे त्यांना निवेदनही दिलेले आहे तहसीलदारांना दिलेले आहे पोलीस स्टेशनला दिलेले आहे आणि प्रांत ऑफिसला सुद्धा दिलेले आहेत पंधरा तारीख त्यांना मुदत दिलेली आहे ते पंधरा तारीखपर्यंत दिले पाणी सोडले ठीक आहे नाही सोडलं तर आम्ही सोनाळ फाट्यावर सर्व शेतकरी मिळून आंदोलन करणारे आणि पन्नास शेतकऱ्यांचं सही घेऊन आम्ही निवेदन दिलेले आमदार साहेबांना पण दिलेले आमदार साहेबांना माझं विनंती आहे की सध्या जनावर सुद्धा कमी व्हायला लागलेत झाडसुद्धा वाळवून चाललेले आहेत शासनाने झाडं लावत आणि झाडं जगवाय हे राबवत आहे पण असलेली झाडं वाळवून चाललेली आहेत याचं वाचवण्यासाठी फक्त पाणी सोडावं हीच विनंती आपली आहे मला सांगा गत गत गतवर्षी जचे माजी आमदार विक्रमदास सावंत होते त्या तुमच्या भागामध्ये पाण्याची परिस्थिती कशी होती नाही खरोखरच नाही गेल्या वेळेला पाणी तीन वेळा त्या हंगामामध्ये आमच्या वड्याला पाणी आलेले होते पण यावर्षी अजून एकदाही पाणी आलेलं नाही मग या व यावर्षी या वर, या सत्तांतर झालं असून या ठिकाणी धडाडीचे आमदार म्हणून प्रसिद्ध असणारे मान्य श्री गोपीचंद पडळकर हे या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आलेले आहेत तुम्ही या तुमच्या प्रश्नाचा कधी पाठपुरावा त्यांच्याकडे केला का नाही पहिलं काय झाले मला माहित नाही मी काय राजकीय व्यक्ती नाही पण हे मी एक उपेक्षित शेतकरी आहे पाण्यापासून उपेक्षित असलेले शेतकरी आहे आमदार साहेब पण सुद्धा ते पॉझिटिव्हच आहेत पाण्यासाठी त्यांचं ध्येय आहे की पाणी जिथं जात नाही तिथं तिथलं लोकल माहिती असलेले मेंढर राखणारा माणूस असू देत नाही किंवा जनावर राखणारा माणूस असू असू देत त्यांच्या सल्ल्यानुसार जिथं पाणी आहे तिथं पाणी सोडा हे त्यांचं ध्येय आहे त्यांनी तरी अगदी पॉझिटिव्हली काम करत आहेत त्यांच्याबद्दल दुमत आमचं नाही पण ते ह्या वड्याला पाणी आलेलं नाही काय झालं आहे नेमकं आम्हाला पण माहीत नाही तुमची धडाडीचे आमदार मान्य श्री गोपीचंद पळकर साहेब यांच्याकडून काय अपेक्षा आहे किंवा काय अपेक्षा आहे आमचा अपेक्षा आहे की आता वाळून चाललेली फळबाग आणि जनावर कमी व्हायला लागले ते ह्या सगळे वाचावा आणि ह्याच्यावर अवलंबून असणारे रोजगार शेती प्रधान देश आहे शेतकरी त्याच्यावर रोजगार निर्मिती होतात आणि त्याच्यावर बरेच शेतीपूरक व्यवसाय आहेत ते व्यवसाय सुद्धा त्याच्यावर अवलंबून आहेत ते हे सगळं वाचण्यासाठी आमदार साहेबांना किंवा म्हैसाळ योजनेच्या साहेबांना माझं विनंती आहे की लवकरात लवकर पाणी सोडून लोकर सगळ्यात जनावर किंवा फळबाग वाचून तुमच्या भागामध्ये कुठं पाणी नाही आहे माड्याळ वड्याला सोडलं तर दोड नाल्यापर्यंत जे पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये सध्या तरी भयंकर परिस्थिती बेकार आहे पाणी प्यायला पाणी मिळत नाहीत किलोमीटर किलोमीटर जाऊन पाणी आणायचं वेळ आलेले आणि काही ठिकाणी टँकर विकत घेऊन हे करावं लागले आहे आणि ह्याच्या अगोदरसुद्धा कुठलं गव्हर्नमेंट होते मला माहीत नाहीत फळबाग जगवण्यासाठी एक सात आठ वर्षापूर्वी दहा दहा हजार वीस वीस हजार पैसे दिले होते आता सुद्धा त्याच पद्धतीने परिस्थिती आलेली आहे सरकार ह्याच्यासाठी पैसे तरी द्यावा निदान पाणी तरी द्यावा ही अपेक्षा आमची आहे लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा